नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी परफेक्ट असा घरच्या घरी हॉटेल स्टाईल शेजवान राईस कसा बनवायचा, त्यासोबत आणखी आपण अगदी चटपटीत चवीचा व्हेज फ्राईज राईस कसा बनायचा ते देखील बघणार आहोत. अगदी परफेक्ट असे आपले दोघेही राईस हे तयार झाले. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण आता भात तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे. कुठल्याही प्रकाराचा आपण बासमती तांदूळ किंवा आपला अगदी बारीक देखील आपण तांदूळ वापरला तरी काही हरकत नाही. फक्त जो भात आपण शिजवणार आहोत यासाठी तो अगदी दाणेदार असा शिजवा, म्हणजे अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल तो तयार होतो. तर इथे तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर इथे मी बासमती तांदूळ वापरते, त्यामुळे हा तांदूळ आपण एक ते दीड तास त्याला भिजवून घेणार आहोत. स्वच्छ धुतल्यानंतर तांदूळ भिजेपर्यंत पाणी घालून आपण तांदूळ हा एक ते दीड तास भिजवून घेतला आहे. त्यानंतर लगेच जेवढा आपण तांदूळ घेतला आहे त्याच्या तीन पट आपण जास्ती पाणी हे गरम करून घ्या आणि त्यामध्ये नेहमीपेक्षा आपण थोडंसं मीठ देखील जास्ती हे वापरून यामध्ये टाकून घ्या. त्यानंतर काय करायचं, याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आपला तांदूळ जो आहे शिजल्यानंतर भात अगदी दाणेदार असा तयार व्हायला पाहिजे, म्हणून इथे मी अगदी थोडंसं तूप किंवा आपण तेलाचा वापर करून घ्या. त्यानंतर भिजलेला तांदूळ हा आपण लगेच यामध्ये टाकून घेऊया. तर संपूर्ण तांदूळ मी आता टाकून घेतला आहे. यामध्ये तुम्ही निंबूचा रस किंवा थोडासा निंबूचे जे साल असतं ते देखील आपण यामध्ये घातला तरी काही हरकत नाही. त्यामुळे काय असतं, जे आपले भात असतो ना तो अगदी छान पांढरा शुभ्र असा तो तयार होतो किंवा व्हिनेगर देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. तर तांदूळ हा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर झाकण ठेवून आता आपल्याला अगदी पूर्णपणे शिजवायचा नाही, नाईंटी फाय पर्सेंट आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असा मऊसूत असा आपला भात हा शिजून तयार झाला आहे. या पद्धतीने अगदी नॉर्मल असा त्याला थोडासा कच्चा आपल्याला राहू द्यायचा आहे. त्यानंतर आपण ज्या वेळेस फोडणी देऊ भाताला त्यावेळेस तो तुटत नाही आणि अगदी परफेक्ट असा आपला तो शेजवान राईस आणि फ्राय व्हेज फ्राईड राईस तो तयार होतो. त्यानंतर काय करायचं, गॅस आपण बंद केला आहे. अजिबात आपल्याला ह्या पाण्यामध्ये हा भात राहू द्यायचा नाही. तर नंतर या पद्धतीने एक अर्धी चाळणी घ्या आणि त्याच्यातनं त्या भातातनं संपूर्ण आपलं व्यवस्थित पाणी हे नितळून घ्या. पाणी देखील आपल्याला अजिबात राहू द्यायचं नाही. त्यामुळे काय होईल, कुकिंग प्रोसेस लगेच थांबते आणि त्यामुळे आपला भात हा जो तांदूळ असतो तो अजिबात तुटत नाही. आणि त्यानंतर या पद्धतीचं एक पसरट भांडं घ्या आणि त्या भांड्यामध्ये काढून त्याला मोकळा करून घ्या, जेणेकरून त्याची कुकिंग प्रोसेस ही लगेच थांबेल. तर तिकडे आपला भात हा गार होतोय. त्यानंतर लगेच आता इकडे आपण सर्वात प्रथम व्हेज फ्राईड राईस हा बनवून घेत आहोत. त्यासाठी इथे मी लोखंडाची कढई घेतली. जर तुमच्याकडे नसेल तर नॉन स्टील स्टीलची वापरून घ्या, पण जसं आपल्याला अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल जर बनवायचं असेल तर अगदी आवर्जून लोखंडाची कढईही वापरा, त्यामुळे अगदी छान तो तयार होतो. तर इथे मी एक ते दी दीड एक चमच्यावर तेल गरम करून घेतले. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्ती करून घेऊ शकतो. या देखील यापेक्षा देखील आपण अगदी कमी तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही. आवडीनुसार इथे हिरवी मिरची टाकून घ्या. आपल्याला राईस किती तिखट हवा आहे. त्यानंतर लय बारीक चिरून घेतलेला अगदी भरपूर असा लसूण, बारीक चिरून घेतलेलं अगदी भरपूर असं आलं आलं आणि लसणाचं प्रमाण आपल्याला अगदी भरपूर असं वापरायचं आहे. जर तुम्ही थोडा तरी आलं लसूण कमी वापरलं तर त्यामुळे आपली हॉटेल स्टाईल अशी जो राईस असतो तो तयार होत नाही, म्हणजे चव देखील त्याला येत नाही. तर छान मी सर्वप्रथम आलं आणि लसूण परतून घेतलं आहे तेलामध्ये. अगदी कडक पूर्ण प्रोसेस आपल्याला फुल आचेवरती करायचं आहे, मंद आचेवरती करायचं नाही. जेवढं अगदी फुल आचेवरती आपण करू तेवढा अगदी छान हा भात तयार होतो, सॉरी राईस हा तयार होतो. तर आपल्याला फक्त हलकंसं पाणी, म्हणजे जो आपला कांदा असतो मऊ होईपर्यंत त्याला आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. अजिबात जास्ती वेळेस आपल्याला परतून घ्यायचा नाही आहे. त्यानंतर लगेच ज्या ज्या आपल्या मुलांना व्हेजिटेबल आवडत असतील किंवा आपल्या घरात असतील त्या त्या यामध्ये भाज्या ह्या टाकून घ्या. संपूर्ण ज्या भाज्या मी टाकल्या आहेत अगदी बारीक असे चिरून घेतल्या आहे. आपल्या आवडीनुसार आपण यांना कट केलेले वापरले तरी काही हरकत नाही, मोठे देखील तुकडे आव टाकले तरी काही हरकत नाही. फक्त त्यामुळे काय होतं, शिजायला थोडा वेळ घेतो आणि त्यामुळे आपला वेळ हा जातो. म्हणून मी इथे अगदी बारीक असे कट करून घेतले. त्यानंतर अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घातले. मग आपल्याला फक्त दोन एक मिनिटभर छान फुल आचेवरती याला असं ह्या पद्धतीने एकसारखं चाळत यांना तेलात परतून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटांनंतर लगेचच याच्यामध्ये सर्वात प्रथम ग्रीन चिली सॉस, लगेचच आता यामध्ये मी अगदी थोडासा टोमॅटोचा सॉस वापरला आहे, सोया सॉस आणि थोडंसं व्हिनेगर हे वापरलं. व्हिनेगरमुळे खूप छान अशी चव ह्या राईसला येतं. जर आपल्याकडे व्हिनेगर नसेल तर त्या जागेवरती थोडासा निंबूचा रस वापरला तरी काही हरकत नाही. तर हे संपूर्ण जे सॉसेस आपण टाकले ते भाज्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला अगदी परफेक्ट असा व्हेज फ्राईड राईस बनवायचा असेल, जर पांढरा असा दिसायला हवा असेल तर तुम्ही यामध्ये जो आपण टोमॅटो सॉस वापरला आहे, पुन्हा आणखी यात सोया सॉस वापरला आहे, तो स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच आपण शिजवून घेतलेला भात टाकला आहे आणि लगेच अगदी भरपूर अशी यामध्ये काळे मिरे पावडर हे टाकलं आहे. काळे मिरे पावडर अगदी आवर्जून घाला, म्हणजे अगदी छान असा चविष्ट असा आपला हा भात तयार होतो. तर आता एक अर्धा मिनिटभर आपल्याला ह्या भाताला व्यवस्थित फुल आचेवरती परतून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर लगेच यामध्ये बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात ही घातली आहे. त्यानंतर लगेचच पुन्हा केला व्यवस्थित मिक्स करून तुम्ही बघू शकाल अगदी छान असा चविष्ट असा आपला व्हेज फ्राईड राईस हा तयार झाला आहे. अगदी जसा बाहेर गाडींवर किंवा हॉटेलमध्ये मिळतो अगदी परफेक्ट असा आपला चायनीज असा हा फ्रेंच राईस हा तयार झाला आहे. अगदी बनवायला सोपा आहे, अजिबात वेळ वगैरे लागत नाही आणि अगदी पटकन असा हा तयार होतो. एकाच वेळेस आपण भात शिजवून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला हवे त्यात वेगवेगळ्या पद्धतीचे आपण त्या भातापासून राईस हा बनवून घेऊ शकतो. तर त्यानंतर काय केलं, इथे लगेचच आपण तीच कढई गरम करून घेतली. कढई अगदी कडकडीत अशी गरम करून घ्या. त्यानंतरच यामध्ये लगेचच तेल हे टाकून घ्या. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये अगदी भरपूर असा बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला आला आपण आता यामध्ये टाकून घेणार आहोत. आलं लसणाचं प्रमाण चायनीज कुठल्याही पदार्थामध्ये अगदी भरपूर असा वापरला जातो आणि त्यामुळेच या पदार्थाला अगदी छान चवही येते. तर फुल आचेवरती आपल्याला ह्या भाताला देखील म्हणजे ह्या राईसला देखील आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर छान मी आता हे आलं लसूण परतून घेतलं आहे. लगेच याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा या मध्ये देखील आपल्याला कांदा फक्त हलकासा मऊ पडेपर्यंतच परतून घ्यायचा. अजिबात आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत ह्या कांद्याला किंवा कच्चापणा जाईपर्यंत फार असा देखील आपल्याला परतून घ्यायचा नाही. फक्त हलकासा मऊ पडेपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर लगेच बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात, बारीक चिरलेलं गाजर, आवडीनुसार जर आपले मुलं भाज्या खात नसतील तर ह्या निमित्ताने ते देखील अगदी आवडून भाज्या देखील खाऊन घेतात. म्हणून अगदीच पटकन होणारा अगदी छान चविष्ट असा हा राईस आहे. त्यानंतर काय केलं मी यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घातले. मिठामुळे भाज्यांना पाणी सुटेल आणि त्यामुळे आपल्या भाज्या ह्या करपणार नाही किंवा अगदी पटकन त्या शिजून देखील तयार होतील. तर अगदी यांना देखील मी दीड ते दोन मिनिटभर छान परतून घेतलं आहे. त्यानंतर इथे लगेचच आपण जो आपल्याकडे शेजवान सॉस असतो तो यामध्ये टाकून घेतला आहे आणि अगदी थोडंसं यामध्ये मी जे आपलं टोमॅटो केचप असतं ते देखील घातलं आहे. लगेचच आता आपण यामध्ये शिजवलेला भात हा टाकून घ्यायचा. तर अगदी परफेक्ट असा आपला हा तयार होतो. लगेच थोडंसं पुन्हा यामध्ये व्हिनेगर मी घातलं आहे. जर नसेल आपल्याकडे व्हिनेगर आपण त्या जागेवरती लिंबूचा रस देखील वापरला तरी काही हरकत नाही. यामध्ये आपल्याला कुठलेही जास्तीचे सॉस वगैरे घालण्याची गरज नाही. फक्त शेजवान चटणी देखील आपण फक्त वापरली तरी काही हरकत नाही. शेजवान चटणी आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये घाला. कितपत आपल्याला तिखट हवं आहे किंवा आपल्याकडे लहान मुलं असतील तर अगदी कमी प्रमाणात वापरली तरी काही हरकत नाही, तरी देखील अगदी छान चव या भाताला येते. तर पुन्हा आणखी याला एक ते दीड मिनिटभर फुल आचेवरती आपल्याला परतून घ्यायचं. तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असा आपला शेजवान राईस देखील तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सर्वात प्रथम त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी छान असा आपला शेजवान राईस देखील तयार झाला आहे. अगदी बनवायला सोपा आहे, पटकनी तयार होतो आणि चवीला देखील अप्रतिम असा हा लागतो. अगदी परफेक्ट असा आपला हॉटेल स्टाईल शेजवान राईस तयार आहे.